अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. तर बघा, आधी हाताला चटके बसते जेव्हा आपण भाकरी शिकतो तेव्हा. आणि मला हे गाणं खूप आवडतं. भाकरी करताना नेहमी मला हे गाणं आवडतं, छान वाटतं भाकरी करताना. असं जुनं काहीतरी म्हणजे आठवतं. पहिले लहानपणी भाकरी करायला शिकताना खूप वेळा असे चटके बसले, मग ते कधी कधी आठवतं भाकरी करताना. बघा आता आपली भाकरी फुगून कशी टर होती ते. छान असं खसखसून ह्याला मळून घ्यायचंय. खूप छान अशी भाकरी होती फुगून, टम भाकरी झालीच पाहिजे. छान एक जीव करून असं मळलं की खूप छान अशी भाकरी होते. खसखसून चांगलं मळायचं हे. तर कुणाकुणाला आवडते ज्वारीची भाकरी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडे आमच्या साहेबांना आवडत नाही, मुलांना नाही आवडत, फक्त मला आवडते आणि मी बनवत असते. एकटीसाठी तर कमी ना बनवत असते. आता या भाकरीला काळं काळं दिसत असेल तर सकाळी याच्यावर चपात्या केलेला तवा होता. बघू शकता आपलं भाकरीचं पीठ मला आज शुक्रवार होतं, नॉनव्हेज वगैरे काही नाही आणलं, कारण आता नॉनव्हेज खायचे दिवस थोडेच आहेत, पण नाही आणलं. आज आई आलेली आहे तर आई दाखवते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आता फक्त भाकरीचा व्हिडिओ बघा. बघा छान अशी भाकरी थापून घ्यायची आपल्याला, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. आता माझ्याकडे मी नेहमी पातळच भाकरी करते. आई आली आहे तर आईला थोड्या अशा जाड भाकरी आवडते. पातळ भाकरी केले की एकदम कागदासारख्या भाकरी करते म्हणते आई माझी. आपल्याला असं छान दाबून दाबून घ्यायचं आपल्याला, साईडची कड जी असते ती अशी छान पचली भाकरी, भाकरी पचली की उलटायची. आणि अजून काही काही जणांना भाकऱ्या येत नाही तव्यात वगैरे टाकायला, उलटायला वगैरे, तर त्यांच्यासाठी ही छोटीशी ट्रेनिंग आहे आपली.
गावाकडचे असे जुने, गावाकडचे नाही पण जुने जुने गाणे खूप असे आठवतात भाकरी करताना वगैरे, खूप छान वाटतं. तर मस्त असं भाकरी केलेली आहे बघा आता इथे एक. ही थोडी जाडच केली, आईला जाडसर आवडते म्हणून. पातळ भाकरीला लई हसती आई माझी, नावट बी ठेवती ना हसती पण. आम्हालाच नाही माहिती आम्हीच अशा एवढ्या सुंदर भाकरी करायला कधीपासून शिकले, मलाच नाही माहिती. येत नव्हत्या कारण साहेब भाकरी खात नसायचे, त्यामुळं मला काय ते भाकरी शिकण्याचं किंवा काही असं हे नव्हतं. तर आता थोडं कमी शिकल्यामुळं बोलायला वगैरे जमत नाही आपल्याला. तरी छान आता पचू द्यायची भाकरी छान असं एकदम. तर बघा आता गॅस मोठ्यावर केलाय. ही चूल हीच मध्ये आपण आहे ना मुगाची डाळ खिचडी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये तांदूळ कमी आणि डाळ जास्त टाकलेली आहे, कारण सानवीला अजून तब्येत बरी नाही आहे, तर थोडंसं तिला हलकं हलकंच द्यायला सांगितलंय. त्यामुळे सगळ्यांसाठीच कंपल्सरी इथं मुगाची खिचडी बनवलेली आहे आणि आईसाठी आणि माझ्यासाठी भाकरी बनवलेली आहेत मी. काय असतं मुलींना, मला तर असं वाटतं की आपण जाऊन आयतं खाण्यापेक्षा आपल्या आईला आयतं केव्हा मिळतं हे बघायचं असतं. आणि मी नेहमी हाच प्रयत्न करते की माझ्या आईला नेहमी आयतं ताट कसं भेटेल ते, कारण ती रोज रोज तिच्याच हातचं करून करून खात असती तेव्हा थोडंसं वेगळं चेंज पाहिजे आहे ना. मग मी माझ्याकडे आले की तिला जे आवडतं त्या त्या पद्धतीने मी थोडंफार करत असते. आता आज तरी ती अचानकच आली, नाहीतरी कॉलवर बोलणं होतं की मी येणार आहे वगैरे म्हणून. आणि तिला जशी भाजलेली भाकरी आवडती त्या पद्धतीने मी ही भाकरी भाजलेली आहे. तिला खूप अशी भाजलेली भाकरी आवडती बघा, छान अशी ही भाकरी भाजलेली आहे मी. शेवटी काय, लेकींनीच आईची आवडीनिवडी जपल्या पाहिजे ती. सुना कोण कुणाच्या नसते तो, आणि माझ्या आईला सून नाही आहे तेच खूप छान आहे. आम्ही मुली आहेत तर भरभरून असं भरपूर प्रेम आणि भरपूर हे करतो. तर ही आपली भाकरी झाली. बघू शकताय मी बेसन पोळ्या वगैरे करत आहे. गरम गरम ज्वारीची भाकरी आणि मस्त असं बेसन पोळी खूप छान लागते. आणि हे वेगळं आवडीचं काहीतरी. आता तर हे बेसन पोळ्या करायच्यात आपल्याला. आता याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट, जिरे आणि हळद थोडीशी टाकलेली आहे. त्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीची बेसन पोळी करत आहे. आपल्याला पीठ जसं पाहिजे आहे तसं. आणि मी याच्यामध्ये ना खरंच ज्वारीचं थोडंसं पीठ टाकले बरं का. आता कोण नावं ठेवा नाही तर काहीतरी करा. तर ह्या पद्धतीने हे आपलं बेसन पीठ मध्ये करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पातळच घेतले मी, जास्त बॅटर आहे तव्यात बॅटर केलेलं आहे. तर आता इथं ती बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. छान अशी पचू द्यायची ही पोळी. हे बघ. आणि त्यानंतर तेल सोडायचं आपल्याला. तर छान असं उलटलं आपण एक साईडने साईडने असं उलटणं घालून घालून उलटलं. तर बघा, थोडंसं ज्वारीचं पीठ घातले बरं का याच्यामध्ये मी, थोडंसं असं म्हणजे पचती आणि पटकन असं थोडीशी कडक होती. बेत आईसाठी आहे खास बेसन पोळी, भाकरी आणि मुगा काय खिचडी भात आहे मुगाच्या डाळीचा पातळ असा छान.